जुबली स्टार Dada Kondke व Usha Chavan ह्या जोडीने जास्त जास्त सिनेमे एकत्र केले होते. एवढंच काय तर दादा व उषा चव्हाणचा अभिनय इतका नॅचरल व लाजवाब होता की महाराष्ट्रातील सिनेरसिक ह्या कलाकारांना फारच पसंत करत होते. Dada Kondke व Usha Chavan सिनेमात इतके रोमॅन्टिक होऊन अभिनयाचे फाजील चाळे करत असे की जणू काही कलावंत वास्तविक जीवनात नवरा बायकोच होते, असा देखील सिनेरसिकांना चित्रपट पाहताना प्रश्न पडायचा. तर जाणून घेऊया अभिनेत्री उषा चव्हाणचा फिल्मी प्रवास होता तरी कसा. अभिनेत्री Usha Chavan यांचा जन्म आंबेगाव तालुक्यातील अवसरी खुर्द या गावी झाला. चित्रपटात येण्याअगोदर Usha Chavan यांची तमाशा पार्टी होती. पुढे त्या नाटकातून भूमिका करू लागल्या. लवंगी मिरची कोल्हापूरची हे त्यांचे अरुण सरनाईक यांच्याबरोबर असणारे नाटक फारच गाजले होते. नायिका म्हणून केला इशारा जाता जाता ह्या पहिल्या चित्रपटात त्यांनी आपल्या उत्कृष्ट अभिनयाबरोबर नृत्य कौशल्याने साऱ्या प्रेक्षक वर्गाला जिंकले होते. Usha Chavan यांना हा चित्रपट मिळाला हा निव्वळ योगायोग होता. अनंत माने यांनी आपली नेहमीची नायिका जयश्री गडकर यांना सोडून नृत्य समूहातून नाचणाऱ्या Usha Chavan यांना नायिका म्हणून काम करण्याची संधी दिली. Usha Chavan याआधी सवाल माझा ऐका चित्रपटात जयश्री गडकर यांच्या मागे कोरसमध्ये नाचल्या होत्या. अनंत माने यांना जेव्हा Usha Chavan म्हणाल्या होत्या की मागच्या सारखं नाचायचं काम असणार ना, पण यावेळी मी दिवसाला पंधरा रुपये घेणार काम करणार नाही तर वीस रुपये घेईन. त्यावर माने म्हणाले, अगं तुला ह्यावेळी मागे नाचायचं नाही, तुला या चित्रपटात नायिका म्हणून काम करायचं आहे. या चित्रपटाद्वारे Usha Chavan यांची नायिका म्हणून वाटचाल सुरू झाली. महाराष्ट्र शासनाने पाचव्या चित्रपट महोत्सवात Usha Chavan यांना सवाल माझा ऐका या चित्रपटातील उत्कृष्ट अभिनेत्री म्हणून पारितोषिक देऊन गौरवले होते. पुण्याच्या आर्यन चित्रपटगृहात हा चित्रपट सत्ता सत्तर आठवडे चालला होता. केला इशारा जाता जाता ह्याच्या यशामुळे Usha Chavan यांना चित्रपटातून भरभरावून कामे मिळत होती. खंडोबाची आण, मुक्काम पोस्ट ढेबेवाडी, अशी रंगली रात्र, कोर्टाचा पायरी यासारखे चित्रपट त्यांना मिळाले आणि अचानक सोंगाड्याच्या रूपाने त्यांना वेगळी संधी मिळाली. सोंगाड्यात प्रथम जयश्री गडकर काम करणार होत्या. पुढे त्यांनी भूमिका करण्यास नकार दिला आणि Usha Chavan यांच्याकडे सोंगाड्या चित्रपट आला. अर्ध्या इजारेमधला साधासुधा गावरान स्टाईलचा नायकाचा सोंगाड्या हा सुवर्ण महोत्सवी चित्रपट ठरला. Dada Kondke आणि Usha Chavan यांची जोडी म्हणजे चित्रपटावर पैसा पाऊस असे समीकरण झाले. सोंगाड्या पाठोपाठ आला एकटा जीव जीव सदाशिव. Usha Chavan यांनी त्यात उत्कृष्ट अभिनय आणि नृत्य केली होती. हा चित्रपटही सुवर्णमहोत्सवी ठरला. पांडू हवालदार, राम गंगाराम, गनिमी कावा, बोट लावीन तिच्या गुदुल्या, आली अंगावर, मुका घ्या मुका, पळवा पळवी, सासाचे धोतर, वाजू का हे Dada Kondke आणि Usha Chavan या जोडीचे गाजलेले चित्रपट. एवढेच काय तर मराठी सिनेसृष्टीत जुबली स्टार Dada Kondke व Usha Chavan यांची फिल्मी केमिस्ट्री दर्शकांना फारच भावली होती.
प्रसिद्ध कलाकार गणपत पाटील यांच्याबरोबर सख्या सजना चित्रपटात काम करून चित्रपट रूढ अर्थाने नायक नस नसतानाही चित्रपट गाजू शकतो हे Usha Chavan यांनी स्वतःच्या अभिनयाने नृत्यकलेने दाखवून दिले. निळू फुले यांच्याबरोबर सोनारानं का टोचलं कान आणि थापाड्या या चित्रपटातून त्यांनी आपले अभिनय कौशल्य सिद्ध केले. रानपाखरं चित्रपटात Usha Chavan यांच्या कसदार अभिनयाचे दर्शन घडले होते. या चित्रपटासाठी त्यांना मानसन्मानही मिळाले. शिर्डी के साईबाबा, तेरे मेरे बीच में, अंधेरी रात में दिया तेरे हाथ में या हिंदी चित्रपटातही त्यांनी काम केले. चुडा तुझा सावित्रीचा, करावं तसं भरावं, वराह, चोरीचा मामला, दगा, नाव मोठं लक्षण खोटं, भैरू पैलवान की जय, कलावंतीण, चांडाळ चौकडी, चोरावर मोर, मंत्र्याची सून, पैज, जिद्द, मोसंबी नारंगी, भामटा डाळिंबी अशा अनेक चित्रपटातून त्यांनी साकारलेल्या वैशिष्ट्यपूर्ण भूमिका आजही प्रेक्षकांच्या स्मरणात राहिल्या आहेत. Usha Chavan यांना केला इशारा जाता जाता, बोट लावीन तिथं गुदगुल्या आणि चोरावर मोर या चित्रपटासाठी महाराष्ट्र शासनाची पारितोषिके मिळाली आहेत. त्यांनी गौराचा नवरा आणि धरपकड अशा दोन चित्रपटांची निर्मिती आणि दिग्दर्शन देखील केले आहे.